दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल आडगाव येथे जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या विशेष दिवशी विद्यार्थ्यांना योगाविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आर्ट ऑफ लिव्हिंगचे योग प्रशिक्षक कैलास शिंदे आणि कार्तिक शिंदे विशेष उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांकडून पूरक हालचाली करून घेऊन करण्यात आली. त्यानंतर उभ्याने करावयाची विविध योगासने विद्यार्थ्यांनी केली. प्राणायामाचे महत्त्व समजावून सांगत प्रशिक्षकांनी प्रत्यक्ष प्राणायाम करून घेतला. एक योग पृथ्वीसाठी या थीमवर आधारित मार्गदर्शन करताना कैलास शिंदे यांनी उत्तम आरोग्यासाठी योग आणि व्यायामाचे महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. विद्यालयाचे मुख्याध्यापक साठे आर टी यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना शालेय जीवनापासून योगासने आणि व्यायामाचे पालन केले पाहिजे असे सांगितले. या कार्यक्रमाचे नियोजन व मार्गदर्शन विद्यालयाचे पर्यवेक्षक शिंदे एस व्ही यांनी केले, तर सूत्रसंचालन क्रीडा शिक्षक संतोष फुलमाळी यांनी केले, तर उपस्थितांचे आभार उपशिक्षक पावरा जेजी यांनी मानले. या कार्यक्रमात विद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि सेवकवृंद यांनी सहभाग नोंदवत योग दिनाचा आत्मीयतेने अनुभव घेतला. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.